आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
प्राथमिक आरोग्य केंद्रावर वटवृक्षाची मोठी फांदी पडून प्रसूतीगृहाचे नुकसान. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. नागोठणे रोशन पत्की. जोरदार वाऱ्यामुळे नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रसूतीगृहावर केंद्राच्या आवारातील एका मोठ्या वडाच्या वृक्षाची मोठी फांदी उन्मळून पडून प्रसूतीगृहाचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु इमारतीचे थोड्या अधिक प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास नागोठणे शहरात सोसाट्याचा वारा सुटून पाऊस पडत होता. अचानक आलेल्या जोरदार वाऱ्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात असलेल्या मोठ्या वडाच्या झाडा झाडाची फांदी केंद्रातील प्रसूतीगृहाच्या छतावर पडल्याने प्रसूतीगृहाच्या छताचे नुकसान झाले आहे. सुदैवाने त्यावेळेस आरोग्य केंद्राच्या प्रसूतीगृहात कोणीही रुग्ण ॲडमिट नसल्याने कोणतीही आपत्ती ओढवली नाही. फांदी पडल्याची माहिती प्राप्त होताच रेस्क्यू टीमने तातडीने जाऊन तुटलेली फांदी बाजूला करण्याचे काम सुरू करून सायंकाळपर्यंत ते पूर्ण केले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील काही भागातील वीज सुरळीत होती, तर संध्याकाळी काही भागातील वीज सुरळीत करण्याचे काम महावितरण कर्मचाऱ्यांकडून सुरू होते.